मंचुरियन बघा काय बनवून ठेवला ना.
मिसळ, मिसळ, मिसळ.
मिसळ, चहा, कटवडा.
हेल्दी पाव.
हेल्दी पाव.
त्यांचे हार्दिक हार्दिक स्वागत करत आहोत. धन्यवाद.
इकडे सगळे चायनीज बिनीजची दुकानं आहेत. इकडे पण हॉटेल आहे. इकडे आमच्या गावातल्या तांब्यांचं हॉटेल आहे. आमच्याच गावातल्या तांब्यांचं हॉटेल. चला. हे जिलेबी घे, जिलेबी. इकडे मोठाच ह्या गर्दी बघा या हॉटेलात काय आहे ते. जिलेबी बिलेबी चांगलीच पैकी, मस्त पैकी. पाळण्यात बसूया. ही खेळण्याची गल्ली, खेळणी बिळणी. कोणती वस्तू घे, 100 रुपये गया. लहान पोरांचा खेळोचा हया, मज्जाच करतात अगदी पोरा. इकडे पाळणो. ए, घसरगुंडी खेळणारच काय रे? ए ए, घसरगुंडी खेळणारच काय? येवा घसरगुंडी. बंडू, घसरगुंडी, घसरगुंडी बिसरगुंडी इकडे लावला नाही हा. लहान लहान पोरा खेळतात. इकडे पाळणो. का इकडे काका होत.
काका काय बघितलं? वडी हा, वडीत या पार ना या.
हलता.
पण हलता आपला ट्रेन हा. सेंट्रल वरती ट्रेन हा, टिटवाळा टू ठाणे, टिटवाळा टू ठाणे हा. हय घोडो घोडा आमचा काय नाही हया. सगळी पोरात तिकडे.
अमित शेठ, नमस्कार.
इकडे पाळणो हा, घसरगुंडी, पोरा मजाच करतात इकडे बघा. ते पाळणो, तीन पाळणे हय. इकडे पण घसरगुंडी आहे. इकडे बघा पाण्यात काय करतात ती, वडीन पेवतो. पोरा मजाच करतात रे. जत्रा फिरली तरी कमीच हा. इकडे आम्ही दुसरीच गल्ली अजून फिरता, अजून जत्रा मॉप फिरूची हा. इकडे सगळी खेळण्याची दुकान आहे. Break dance.
Incoming voice call from Amber Bro.
वासान मरो कोण बॅटऱ्या पाळण्याच्या. यंदा इकडे यंदा इकडपणा सगळी हीच खेळण्याची दुकान आहोत, खेळण्याची दुकान आहोत इकडपासनं. अरे बदका. आयलो आणि हेका लागली भूक. मगाशी मंचुरियन खाल्ला आणि आता भाकरे रेटवता. काय काय समजत नाही. मुंबईने जेवकच दिलेलो हा.
जत्रेतली मजा एकदम बेकार रे.
आणि ह्या लाजरा हा हे काय असा केलं काय हा कालवा भाजी, कालवाची भाजी.
अरे.
हे बघ कशी लहान पोराच्या मज्जाच करतोय. इकडे पण येत पाळणं तर दोन इकडे, इकडे पण बघा काय मज्जा करतोय. इकडे सगळे कपड्याची दुकान आहेत. इकडे रांगे सगळे कपड्याची दुकान. इकडे सगळे कपड्याचे दुकान आहेत.
सहभागी झालेल्या सर्व भाविकांचं हार्दिक हार्दिक स्वागत.
कोणती वस्तू घ्या 100 रुपये.
कोणती वस्तू घ्या 100 रुपये.
स्वतः सजा, स्वतःचं रूप खुलवा. आकर्षक नवनवीन प्रकारची इमिटेशन ज्वेलरी खरेदी करा. घरगुती शुभकार्यात, मंगल कार्यात, येणाऱ्या सणात इमिटेशन ज्वेलरी परिधान करून प्रत्येक शुभकार्याच्या मंगल क्षणाचा आनंद द्विगुणित करा.
पंगेरे येथील ज्येष्ठ शिवसैनिक किशोर पंगेरकर यांचे उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना शाखा सागर गोठिवरे या शाखेमध्ये आगमन झाले. शिरीष पंगेरकर यांचं शिवसेना शाखेमध्ये आगमन झालेलं आहे.
दप्तर बघतं घे.
शिवसेना शाखेच्या वतीने त्यांचे मनपूर्वक धन्यवाद.
तिकडे सगळे फुला बिला बाली बिली.
बर घे.
एक बघ किचन ते बघ, बाईकचे हवे ना किचन.
मनसेचे पदाधिकारी विनायक नारळेकर,
कसला घे हो?
तुला पण घे.
विनायक मयेकर यांचं.
नागरिक बंधू भगिनींच्या माहितीसाठी कृपया एकदा विकलेले दागिने कोणत्याही परिस्थितीत परत घेतले जाणार नाही याची कृपया नोंद घ्यावी.
कोल्हापुरी चंदन हार, शाही हार, टेम्पल ज्वेलरी, राणी हार, चिंचपेटी, गेरू finishing choker, golden choker, stone necklace, fancy choker.
लहान मुलांच्या मनावर खेळण्याचा राज आहे आणि शीतल production मध्ये सर्वोत्तम खेळण्याचा साज आहे. डोळे हलवणारी बाहुली, जोकर, बॉल बंदूक, महिलांच्या मनावर दागिन्यांचा राज आहे.
यापैकी कोणती एक बेंटेक्स इमिटेशन ज्वेलरी 100 रुपयात खरेदी करा. हात गन, बुद्धिबळ.
नवा व्यापार.
खयची पण वस्तू घ्या फक्त
यापैकी कोणती एक खेळणी खरेदी करा.
किंमत फक्त 100 रुपये,
100 रुपये.
पण गावा.
100 रुपये, 100 रुपये.
रेल्वे,
तो वाटाणा दाखव.
कॅरम,
रिमोट कार,
काय
पाळण्यावरील झुंबर,
जोड बंदूक,
काय
बाण,
म्युझिक गन,
हिरवं वाटाणं.
मोबाईल
हिरवं वाटाणा चण बिन जाम
सेल गेम.
यापैकी कोणते एक खेळणे खरेदी करा.
होत.
किंमत फक्त 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये.
घरोघरी आनंदाने साजरा होतो सण.
खेळाक तेव्हा घर हवा तेव्हा.
अरे बंदूक ठेवला.
पारणार नाही करणार.
हो गेम आम्ही मग खेळणार.
कोण नाही आता गेला.
आता कोण नाही.
आम्ही पण घेत नाही.
मस्तपैकी खाज भजी बिजी तळला ना. गर्दी बघा काय ती. इकडे पण गर्दी निकार चलोक वाव ना या. मित्रांनो 10:40 झाले ना तरी गर्दी बघा काय अजून पाया पडो का मंदिरात. ती बघा जाम हा होम पेटवलेलो हा. अवसर बहुत गर्दी.
तू माझ्यामध्ये फोडते मी.
आई भगवत देवी माडवर वरून इथं आणली जाते कातादेवीच्या इथं.
अवसर बघ का गर्दी बघा काय आहे ती. थोड्याच वेळात अवसर येत. सगळा पब्लिक बघा काय आहे. ब्राईटनेस कमी आहे.
नाही, जागा नाही. अरे खड्डे आहे तिथे पुढे.
दोघे जण गेले.
आतमध्ये सारखं थोडं. आतमध्ये, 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 थोडे आतमध्ये.
इथून हा घेतला नाही त्यांनी घेतला.
डाव्या ना उजव्या? हा, उजव्या.
मिस्त्री, आपल्या काय उपयोग नाही, आपल्याकडे मोबाईल पण नाही.
हा? बघा. झाली जत्रा संपली, तर चालला आम्ही घरी.
म्हणून तर गाडी लावला.
सगळी कंटाळली फिरून फिरून. दमलास की?
बरोबर एक तास झालो, 5 मिनिटं होते.
दमलास की?
शोधूक गेलेलो.
अरे, एका पडलो तू बिचार. चला, आता मी चालला घरी. जत्रा पण सगळी संपली हा.
अशा रीतीने संपलेली.
संपलेली आमची जत्रा. दुकाना पण उठलेली आहेत सगळी, चालली आता घरी.
पडलेला भेटा.
चला, तुमका जर जत्रेचा व्हिडिओ आवडला तर चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.